मध्ये आलो होतो. आमची पोलीस सगळे आहे, joint C P, D C P, इतर स्टाफ. मकसद एकच आहे की आपल्याला या शहरामधून ड्रग्ज जे आहे, अंमली पदार्थ, त्याला थांबवायचे आणि त्याला बाहेर फेकून टाकायचे आहे आणि ह्या शहर जे आहे आपल्या ड्रग मुक्त कसे करता येईल याच्यासाठी आम्ही इथे आज प्रोग्राम घेतला होता आणि ही कारवाई आमची चालू राहील. आमच्याकडे जे लोक आता या अ, अनुषंगाने आम्हाला भरपूर सजेशन्स इथे मिळालेले आहे आणि हे सजेशन्सचा उपयोग आम्हाला होणार आहे, कारण जे लोक कोण कोण इथे या अ, अ, ब- म्हणजे चुकीचे कामामध्ये अ, अडकलेले आहे किंवा इन्वॉल्ड आहे, त्याची माहिती आपल्याला मिळतो ज्यावेळेस पोलीस सांगून सांगतात त्यांना त्याच्यामध्ये जाऊन. मग ही कारवाई आमची चालू राहील आणि मोठी अ, एक कारवाई आपण अ, करत राहू, जेणेकरून अ, लोकांना पण एक अ, पाठिंबा मिळेल, त्यांना पण अ, वाटेल की पोलीस आमच्या सोबत आहे आणि कारवाई चालू राहील. नाही, चॅलेंज सगळे एरियाज आहे जिथे एकही जर माणूस आम्हाला सापडला जो अंमली पदार्थ घेतो आहे, तर ते तो पण एक सेन्सिटिव्ह आहे. इथे पण हा पण एरिया सेन्सिटिव्ह आहे. म्हणजे हे जिथे जिथे मिळू शकतात तो सगळे एरिया सेन्सिटिव्ह आहे.
सर, एक ड्रग्स पेडलरसाठी एक संदेश.
ते ड्रग पेडलर्स आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला माहिती मिळत आहे आणि यांना मी एकच सांगू इच्छितो की याच्यातून तुम्ही बाहेर पडा आणि याच्यात तुम्ही पडू नका आणि जर तुम्ही सापडले तर अ, जे जे नियमाप्रमाणे कारवाई आहे ते आपण करत राहू. ह्याशिवाय जे म्हणजे क- याच्यापेक्षा जर कडक जे कारवाई आपण करू शकतोय ते आपण करू. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स असतील किंवा इतर जे अ, नियमामध्ये बसत आहे ते सगळी कारवाई आपण करू.